ला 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 ला.
ओ ऐका ना, माझं एक काम करा ना, तुम्ही खाली चाललात का?
काय काय काम? हा, काय करायचं?
मग एक अं, शंभरचं चिकन घेऊन या, वीस रुपयाचं दही आणा, चिकन मसाला आणा, दुधाच्या चार पिशव्या घेऊन या.
शंभरचं चिकन, वीसचं दही, चिकन मसाला, चार पिशव्या.
हा, आणि ऐका ना, तुम्ही गाडी घेऊन जाणार आहे का चालत जाणार आहे?
बापरे, का ग असं प्रश्न करते?
कारण दूध दूध सेंटरवरनच घेऊन या.
दूध सेंटर वरून का?
हो, मी तुम्हाला आल्यावर सांगते.
पण
हो, जावा पहिले.
आल्यावर सांगणार.
हा, हे घ्या पैसे.
चालेल, आणतो. हा, वैष्णवी, हे बघ, चिकन, दूध, मसाला, दही सगळं आणलेलं आहे. ओके, घे, हे घे तुझे पैसे. आणि आता मला सांग, तू का मला अशी बोलली, तुम्ही गाडीवर जाणार तर तिथूनच दूध घेऊन या, असं का बोलली?
अहो, इथे दूध घेतलं असतं तर एक पिशवी एक लिटर दूध साठ रुपयाला पडतं आणि तिथे एक लिटर घेतलं तर एकशे आठ ला पडतं.
हा, साठला असं आहे.
लावा हिशोब,
दोनशे
किती पैसे वाचतात ते.
दोनशे सोळा एकशे आठनी, बरोबर?
हम्म.
आणि असे किती झाले असते साठनी?
दोनशे वीस,
दोनशे चाळीस, बरोबर?
दोनशे चाळीस.
पण मला सांग, ह्याच्यामध्ये माझ्या गाडीचं पेट्रोल जोडलं? हा, ते नाही जोडलं?
<laughs>
येडे रे येडे.